तर नमस्कार मित्रांनो. अहो नाक सुजून डम झाले का सांगतो ऐका. माझं दोस्त गणेश हो, मी ते इथं मेंढरे हिंडू आलतो हो. आणि झाडावर महू होता. मला म्हटलं महू काढ की मध खाऊ आपण, लई दिवस झाला खाल्ला नाही. मी म्हटलं अरे चावलं बिवलं तर तोंड सुजल म्हटलं, गावातनं कुणाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही म्हटलं. ते नाही म्हटलं चावत नसतोय म्हटला काढ, आता ह्या दिवसात चावत नाही म्हटला काढ. चावत नाही म्हटल्यावर मी जाऊन अं, काढायला बघतोय तर एक माशी चाटणा उठली आणि इथं चावली बघा इथं नाकावर. लाल दिसते का आता फुटकुळी, इथं चावली बघा, नाक सुजून डमच झाले की राव. काय विषय हार्ड झाला की आता कुठं फिरायचं म्हटलं तर गावात आता सगळे याड झाले बघा, विषय हार्ड झाला बघा. काय उगाचच काढला असं वाटायला. हे बघा आमची मेंढरं इथं चरायली ती, आणि महामुळं आता विषय हार्ड झालाय. तिकडं आमची शारी पण आली बघा, ती आमची शारी आहे बघा, मेंढरा अडवते बरं, विषय हार्ड.